खूप प्रयत्न करूनही, मेहनत करूनही मनासारखं फळ भेटत नाही आणि यामध्ये कुठेतरी आपल्या चुका होत असतात. आपण अशा काही चुका करतो ज्यामुळे घरामध्ये बरकत होत नाही, कारण श्रीमंत लोक त्यांच्याकडून अशा चुका होऊच देत नाहीत. श्रीमंत लोक त्यांना जर वेळ नसेल तर ती कामं दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेतात, परंतु अशी कामे चुकवत नाहीत. त्यामुळे घरामध्ये बरकत होण्यासाठी ही दोन कामे नक्की करा. अनेकदा महिलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतःसोबत दारिद्र्यता आणि गरिबी घरात आणतात. जर तुम्हीही या गोष्टीकडे लक्ष देत नसाल आणि या गोष्टी करत राहिलात तर तुमच्या घरातील गरिबी कधीच दूर होणार नाही. जसे चांगली कामे करणाऱ्या व्यक्तीला चांगले फळ मिळते, तसेच काही वाईट सवयी असतात ज्या केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या वडीलधारी मंडळी करू नका असे सांगतात आणि ज्या घरा आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता आणतात, त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. चला जाणून घेऊयात आपण. त्याआधी जर तुम्ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक, तुम्ही कधीही स्वयंपाक करत असताना स्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नये. जेवण झाल्यानंतर लगेच ती भांडी धुवून त्याच्या जागी ठेवायला हवी. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तशीच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही स्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम तुमच्यावर घरावर होत असतो. याशिवाय जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवत असता. जेवणानंतर भांडी लगेच स्वयंपाकघरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवा. भांड्यात हात धुतल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती ही कमकुवत होऊ लागते. दोन, आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्याला पलंगावरच बसून काहीही काम करतात. टी व्ही पाहत असताना पलंगावर जेवण करू लागतात, पण ही सवय खूपच वाईट आहे. त्यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे असे सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला आपला पलंग अस्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. तसेच अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाक स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच व अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरात पसरते आणि अशा घरात कधीही धनसंपत्तीची वाढ होत नाही. तीन, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असं केल्याने तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे मिळाल्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळी नंतर दूध, दही, मीठ यासारख्या वस्तूंचे दान करू नये. या वस्तूंचा दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. चार. घरात लावलेल्या घड्याळाचा वास्तूशी खूप मोठा संबंध आहे. जर तुम्ही उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असावे. ते बंद पडल्यास ते त्वरित दुरुस्त करून टाका. घरात बंद घड्याळ घराची प्रगती थांबवते आणि माता लक्ष्मीचे आगमनही होत नाही. याशिवाय विजेची खराब उपकरणे घरात ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानली गेली आहे. त्यामुळे खराब उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर ठेवा. विजेची उपकरणे अना अनावश्यक ताण तणाव निर्माण करतात आणि त्याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतो. घरात कधीही जुनी, खराब किंवा गंजलेले कुलूप घेऊन येऊ नका. खराब कुलपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. पाच. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते. कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुल्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारत असल्याचे पाहिले आहे. वास्तुशास्त्रात संध्याकाळी झाडू लावल्यास कठोर मनाई करण्यात आली आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे कोणी रात्री किंवा संध्याकाळी नंतर झाडू मारतो, माता लक्ष्मी त्याच्यावर रुष्ट होतात आणि वास्तुदेवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुदोष निर्माण करतात. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. सहा. शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेचे वेळापत्रक निश्चित केले आहे. सूर्यास्ताच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक अशामुळे सूर्योदय आणि सूर्यास्त यांच्या वेळी झोपतच राहतात. ते खूप अपशकुन मानले गेले आहे. असे म्हटले जाते की यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होतात आणि त्या घरातून निघून जाते. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता येते. सात. दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. तुमच्या घरात प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता येते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियमांना खूप महत्त्व दिले गेले आहे. पण जर तुम्ही पूजा, उपवास करत नाही तर माता लक्ष्मी रुष्ट होते, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचण निर्माण होऊ शकते आणि गरिबीला सामोरे जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायणाचा अपमान होतो असे मानले जाते. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावतात आणि हे त्यांच्या अपमानासारखेच असते. त्यामुळे पैश तुम्हाला पैशाची अडचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर जो थेट देवाला लावू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन आधी एखाद्या पत्र्यावर ठेवा आणि नंतर देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीही रिकामे ठेवू नका. देवांच्या मूर्ती आणि फोटोवर एखादे कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावा, त्यामुळे मूर्तिदोष होणार नाही. आठ. नखे चघळण्याची सवय अनेक लोकांच्यामध्ये दिसून येते. न नखे चघळणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बल होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते. तसेच काही लोकांची सवय असते की इथे तिथे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता मनुष्य आणू शकते. विशेष चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये, यामुळे घरात माता लक्ष्मीचे आग आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमी एक स्टँड बनवून त्यात ठेवाव्यात. याशिवाय जुन्या डायऱ्या ज्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरीसुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरात जुने वृत्तपत्रे साठवून ठेवू नये. थोडेसे ठीक आहे, पण जास्त रद्दी पेपर घरात कधीही ठेवू नये. जर तुमच्या घरात जुनी वृत्तपत्रे खूप दिवसापासून साठवलेली गेली असतील तर आजच बाहेर काढा किंवा कबाडवाल्याकडे द्या. नऊ. स्वयंपाकघरात गॅसवरती कधीही रिकामी किंवा स्वच्छ भांडी ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा, यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. पुराणामध्ये सांगितलं आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दारिद्र्यतेचा वास येतो होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर घरी मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे. इथे देवी देवतांचे वास्तव्य असते. व्हिडिओतील माहिती तुम्हाला जर जरा जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.